श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 16 मे 2025 वार शुक्रवार या दिवशी आहे संकष्टी चतुर्थी. तर या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या एक मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी त्यासाठी एक दिवा आवर्जून लावावा, तर आपल्या मुलांची प्रगती होईल, शिक्षणात प्रगती होईल. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहीत आहे गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, त्यामुळे हा उपाय आवर्जून करा. तसेच संकष्टी चतुर्थीला व्रत केल्याने गणपती बाप्पा सर्व मनोकामना देखील पूर्ण करतात. तर काय बघा उपाय करायचा आहे, कसा दिवा लावायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे 16 मे 2025 वार शुक्रवार या दिवशी आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीचा उपवास हा चंद्रोदयानंतरच सोडला जातो. चंद्राची पूजा केल्यानंतर हा उपवास सोडला जातो. चंद्रोदयाची वेळ ही 10:29 आहे. तर यानंतर चंद्राची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतरच उपवास जो आहे तो सोडायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे. तो कसा व कुठे लावायचा तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी बघा धनलाभासाठी देखील एक उपाय सांगणार आहे. घरात जर तुमच्या नेहमी आर्थिक अडचणी येत असतील, कितीही पैसे आले तरी देखील ते घरात टिकत नसतील, काही ना काही कारणाने ते खर्च होत असतील किंवा बघा येणाऱ्या पैशापेक्षा जर जास्त खर्च होत असेल तर त्यासाठी, त्याचबरोबर पैसा घरात टिकून राहण्यासाठी धनलाभासाठी काय करायचं आहे बघा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा अर्चा करावी, अभिषेक करावा, शक्य असल्यास उपवास करावा, शक्य नसेल तर काहीच हरकत नाही, नाही केला तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर दिवसभरात कधीही गणपती बाप्पांना दुर्वाची माळ जी आहे ती अर्पण करावी. आपल्या सर्वांना माहीत आहे की गणपती बाप्पांना दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहे आणि संकष्टीच्या दिवशी गणपती बाप्पांना दुर्वाची माळ अर्पण करावी व त्यासोबत मोदकाचा नैवेद्य आवर्जून अर्पण करावा. तुमच्या जवळपास जर मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा बघा अर्पण करू शकता किंवा हा उपाय अगदी घरातील तुमची गणपतीचा फोटो असेल किंवा गणपतीची मूर्ती अगदी प्रत्येकाच्या घरात असते, तुम्ही त्या गणपतीलाही करू शकता. ही माळ अर्पण करायचे आहे. नैवेद्य अर्पण करून झाल्यावर श्री गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. किमान एक वेळा तरी तुम्हाला बघा श्री गणेश स्तोत्र जे आहे ते पठण करायचं आहे आणि त्यानंतर प्रार्थना करा. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्ही बाप्पाला सांगा, ते तुमची सर्व इच्छा पूर्ण करतील. परंतु हा उपाय बघा प्रत्येक संकष्टीला बघा यानंतर तुम्हाला करायचा आहे. आणि यानंतर आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवसापासून सलग 21 दिवस हा उपाय जो आहे तो करायचा आहे. सर्वात आधी सकाळी श्री गणेशाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. हे नंतर तीर्थ मुलांना प्यायला द्यायचं आहे. त्याचबरोबर बघा घरातील इतर ज्या व्यक्ती आहेत त्यांना देखील हे तीर्थ जे आहे ते प्यायला द्यायचं आहे. कारण जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा गणपती अथर्वशीर्ष मंत्र जप करत असतो, म्हणजे ते स्तोत्र म्हणतो, म्हणून ते तीर्थ तयार झालेलं असतं. त्यामुळे ते बघा टाकून देण्यापेक्षा त्या तुम्ही हे तीर्थ सर्व घरातील व्यक्तींना तुम्ही प्यायला द्या. त्यानंतर धूप दीप दाखवा. त्यानंतर हा उपाय बघा सकाळी किंवा तुम्ही सायंकाळी दिवा लागणीच्या वेळी केला तरी चालेल. काय करायचं आहे, एक दिवा घ्या, मग तुम्ही बघा मातीची अगदी पंती जी आहे ती घेतली तरी चालेल. त्यानंतर एक डिश किंवा बघा ती घ्यायची आहे किंवा 2 खाऊची पानं घ्या. त्या डिशमध्ये थोडे तांदूळ ठेवा, त्या तांदळावर थोडंसं हळद कुंकू वाहून घ्या, त्यावर ही पंती जी आहे ती ठेवायची आहे. नंतर त्या पंतीमध्ये 2 वातींची मिळून एक वात तयार करून घ्यायची आहे आणि ती त्यात ठेवायची आहे. त्यामध्ये मोहरीचं तेल टाका. आता मोहरीचं तेल जर नसेल तर दुसरं टाकलं तरी चालेल, पण मोहरीचं त्यातल्या त्यात जर तेल असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर त्यात थोड्याशा पिवळ्या मोहरी दिव्यात टाकल्या तरी चालतील. आणि ही बघा मोहरी टाकल्यानंतर अजून एक गोष्ट तुम्हाला आवर्जून टाकायची आहे आणि ती गोष्ट म्हणजे आपल्याला कापराच्या 5 वड्या ज्या आहेत त्या टाकायच्या आहे. त्यातल्या त्यात भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर अगदी जो कुठला कापूर असेल तो तुम्ही वापरला तरी चालेल, काहीच हरकत नाही. परंतु बघा भीमसेनी कापूर अधिक प्रभावी असतो, भीमसेनी नसेल तर असेल तो वापरा. त्यानंतर बघा दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, स्वतःला देखील लावून घ्यायचं आहे. बघा सलग रोज 21 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 21 दिवस 5 वड्या कापराच्या घालायच्या आहे. त्यानंतर मोहरीचं तेल असणार आहे. बघा नसेल तर मोहरी घालायची, बघा मोहरीचं तेल असेल तर मोहरी टाकायची गरज नाही.
यानंतर अत्यंत महत्त्वाची वस्तू टाकायची आहे आणि ती म्हणजे आपल्याला मिऱ्या टाकायच्या आहे. रोज आपल्याला कापराच्या 5 वड्या, 5 मिऱ्या घालायच्या आहे आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला चतुर्थीपासून हा उपायाला सुरुवात करायची आहे. मग हा उपाय तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी करा. नंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा देवघरातच हा दिवा लावायचा आहे. देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या कुलदेवीचे स्मरण करायचे आहे आणि त्यासाठी आपल्याला नवार्णव मंत्राचा जप देखील करायचा आहे. बघा, नवार्णव मंत्र ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा देखील एक माळ जप करायचा आहे. ही सेवा करायची आहे. बघा, यानंतर गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांच्या शिक्षणातील अडथळे दूर व्हावेत, त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या बाबतीत ज्या काही समस्या असतील, करिअरविषयी असतील, शिक्षणाविषयी असतील, ज्या काही समस्या असतील त्या बोलायच्या आहे. आणि हा दिवा विझल्यानंतर दुसऱ्या दिवशी बघा, कदाचित कापरामुळे मिऱ्या आणि मोहरी जळून जाईल किंवा अर्धवट जळालेलं राहिलेलं टाकून बघा, टाकून पुन्हा दुसऱ्या दिवशी हाच दिवा घेऊन तुम्हाला सेम तसंच करायचं आहे. सलग तुम्हाला हा उपाय 21 दिवस करायचा आहे. प्रत्येक वेळी लक्षात घ्या, नवीन 5 कापराच्या वड्या, 5 काळ्या मिऱ्या आणि थोडीशी मोहरी टाकायची आहे. जळालं नाही तर तेच परत वापरू नका. बघा, ते एका प्लेटमध्ये तांदूळ रोज तेच वापरले तरी चालेल किंवा पक्ष्यांना खाऊ घातले तरी काहीच हरकत नाही. परंतु दिव्याची वात जी आहे ती पुन्हा मोहरी, काळी मिरी आणि कापूर रोज बदलायचा आहे. एका डब्यात 21 दिवस हे दिव्यातील सर्व जे साहित्य बघा उरलेलं अर्धवट जळालेलं आहे ते साठवून नंतर ते 21 दिवस झाल्यानंतर पाण्यात सोडून द्यायचं आहे. तर तुम्ही या संकष्टीला काही बघा तुम्हाला जर प्रॉब्लेम असतील तर अगदी पुढच्या संकष्टीपासून तुम्ही हा उपाय सुरू करू शकता. त्याचबरोबर हा उपाय करत असताना जर मासिक धर्म आला किंवा गावी जावं लागलं, असे काही जर प्रॉब्लेम झाले तर तेवढे दिवस तुम्हाला स्किप करून पुन्हा कंटिन्यू तुम्हाला करायचा आहे. परंतु बघा, तुम्हाला 21 दिवस हा उपाय करायचा आहे. आईना आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या मुलांची विषयी ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतील, तुमच्या मुलांची प्रगती होईल, अभ्यासात प्रगती होईल, करिअरविषयी प्रगती होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.